नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आम्ही आलेले आहे बघा इंटरनॅशनल गार्डनमध्ये बघा पुणे या ठिकाणी. बघा सुमित तिथे गेलेले आहे. बघा बघा हिरवं हिरवंगार. बघा मित्रांनो, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहाव या उद्देशाने आम्ही ब्लॉग बनवत असतो मित्रांनो. <clears throat> बघा मित्रांनो, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत हसत खेळत राहावा. बघा मित्रांनो, आयुष्यामध्ये काहीच येत नाही. पैसा, बंगला, गाड्या इथं सोडून जावं लागते, काहीच येत नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मित्रांनो हसत खेळत राहावा. बघा मित्रांनो, आयुष्यामध्ये काहीच येत नाही. बघा मित्रांनो, आज भावाला भाऊ ओळखायला तयार नाही, बहिणीला भाऊ ओळखायला तयार नाही. भावाकडे पैसे असले की बघा भाऊ विसरून जातोय. बघा पहिले लहानपणामध्ये खायला मिळत नव्हतं, पण आता पैसा, नोकऱ्या लागले की बंगला, गाड्या आले की विसरून जायला लागलेत. बघा आजकाल भाऊ छोटा असला तर त्याला काही कमी पडलं तर द्यावा अशी काहीची इच्छा नाही. बघा मित्रांनो, सर्व हे लोक कसं राक्षसासारखं वागायला लागलेत मित्रांनो. बघून घ्या, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत नाते जोडा, नाते तोडू नका. आयुष्यामध्ये काहीच येत नाही मित्रांनो. आमचा एकच प्रयत्न आहे की बाबा हा व्हिडिओ बनण्याचं कारण म्हणजे <clears throat> हे एक कुटुंब राहावं, सुखी कुटुंब राहावं, असेच आमचं एक प्रयत्न आहे. बघा सुमित इथं आहे. बघा इकडे मी घेतो आण हातात दे.
पाऊस
हा, थांब. बघा मित्रांनो, बघा या ठिकाणी आहे.
पावसाचा भरोसा नाही.
हा हा बघा सुमित पुढे चाललेली आहे. बघा आम्ही पण चाललेले आहे. बघा आता इथं सुमितला खेळण्यासाठी आणलं होतं. बघा मित्रांनो, आयुष्य हे सुंदर, आयुष्य सुंदर कसं असते मित्रांनो? आयुष्य सुंदर होण्यासाठी म्हणजे तुम्ही एकमेकाच्या सुखामध्ये धावून गेलात, एकमेकाच्या दुःखामध्ये धावून गेलात तर त्याला सुंदर आयुष्य म्हणतात. तुमच्याकडं <clears throat> मित्रांनो बघा, तुमच्याकडे कितीही पैसा, करोडपती असू द्या, बंगला, गाड्या असू द्या, तुम्ही जर एखाद्याला अडचण पडली असेल, त्या दुःखामध्ये माणूस असेल, त्या दुःखामध्ये जर तुम्ही धावून नाही गेले तर तुमचा पैसा, प्रॉपर्ट्या, शेती काहीच कामाचे नव्हत. ते एक स्मशानासारखे असू शकतात मित्रांनो. तुम्ही जर एखाद्याला जर दुःखामध्ये जर धावून गेले असेल त्याला सुंदर जगणं असं म्हणतात. तुमच्याकडे करोडो पैसा असून, बंगला, गाड्या, शेती असून, पैसा असून तुम्ही जर तुमच्या भावाला जर जागा देत तुमच्याच माईच्या हक्काची जागा जर असेल तर तुम्ही जर देत नसाल तर त्याला माणुसकी म्हणता येणार नाही मित्रांनो. बघा आजकाल मित्रांनो बघा, स्वतःच्या आईची जमीन स्वतः हडप करून घ्यायला लागलेत आणि स्वतःच्या भावाला जर अडचण असेल तर खूप दुःखामध्ये असेल, त्याला घर राहायलासुद्धा जागा नसेल तर आपला स्वतःच्या माईची जागा दोन रूम बांधण्यासाठी पण द्यायला तयार नसतात. माईची जागा घेऊन बघा, हे आजकाल भावंड माईची जागा घेऊन स्वतःच्या नावावर करून प्लॉट विकतात आणि विक्री करतात, पण स्वतःच्या भावाला, रडणाऱ्या तळपडणाऱ्या भुकेल्या भावाला कोणी मदत करायला तयार नाही मित्रांनो. अशी आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी संस्कृती झालेली आहे मित्रांनो. बघा, पहिलं भाऊ लहानपणामध्ये भाऊ किती आपुलकी होती, प्रेम होती, भावना होती, पण आज त्यांच्याकडे थोडं शिकून स्वतःच्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढायला लागलेत मित्रांनो. बघून घ्या, आईवडील हेच आपले दैवत असते, आईवडील हेच असते. ज्या घरामध्ये आईवडील सुखाने राहत नाहीत, ज्या घरामध्ये आईवडील रडतात, अश्रू गाळवतात, अशा घरामध्ये बंगला किती करोडपती राहू द्या, किती बंगले गाडे राहू द्या, ज्या घरामध्ये समजा आईवडील नसतील तर तो बंगला स्मशानभूमीसारखाच असायला पाहिजे. बघा मित्रांनो, स्वर्ग बंगला कशी असू शकतो? समजा 5 मजली बिल्डिंग असेल किंवा तुमच्या शेती भरपूर 100 एकर असेल, तो बंगला एकदम सुंदर असेल, तर त्या घरामध्ये जर आई वडील रडत असेल तर तो बंगला स्वर्ग नसून ते नर्क आहे, नर्क, नर्क म्हणायला पाहिजे मित्रांनो. बघा, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहा, आयुष्यामध्ये काहीच येत नाही मित्रांनो. बघा, आमचं सुमित आहे ना चाललेले आहे. बघा, या ठिकाणी बघा पोलीस भरती चालू आहे. पोलिसासाठी बघा संरक्षण करा. इथं महागाई बघा, इथं पोलीस जर संरक्षण केलं तर बघा देशामध्ये आतंक वाढलेली आहे, महिलावर अत्याचार वाढणार आहे बघा, बरोबर आहे की नाही? हा, मणिपूरसारखं होऊ नये, असं तुमच्या हातातून चांगलं घडू द्या. <laughs> बघा, मोदी सरकार म्हणलं. बघा तरुण, बघा हे तरुण असे बेकारी वाढायला लागले, 10 वर्षापासून बेकारी आहे, त्यांना खा मिळायला तयार नाही. बघा बघा मित्रांनो, बघा किती दूरदशा झालेली आहे मित्रांनो. बघा चौकट बघा, तिकडं बेकारीचा हा हाहाकार पसरलेली आहे. बघा, आयुष्यामध्ये काहीच येत नाही. बघा मित्रांनो, बघा 10 वर्ष सरकारनं पण असे नोकरी बंद करून टाकून दिले, कुठे भरती नाही, काही नाही. लोक एक जागा असलं तर 100 जागा करतात, पण देशामध्ये महिलेचा मान सन्मान राहावा या उद्देशाने आम्ही प्रयत्न करत असतो मित्रांनो. बघून घ्या, इथं पोलीस भरतीसाठी बघा इथं प्रयत्न चालू आहेत. पोलीस भरतीसाठी इथं व्यायाम चालू आहे. बघा मित्रांनो, यांच्या हातातून चांगलं काहीतरी कार्य घडावं असेच आमचे बघा प्रयत्न चालू आहेत. बघा, पोलीस भरती चालू आहे ना, पोलीस भरतीसाठीच व्यायाम चालू आहे ना. काहीतरी देशासाठी घडवा, महिलांचा मान सन्मान राखा बरं का.
तुमच्या हातून चांगलं कार्य घडू द्या. मणिपूरला जे घडलंय तसं घडून होऊ नये. मुलीचा आणि महिलांचा मान सन्मान तुमच्या हातून चांगलं घडू द्या. तुम्ही पोलीस PSI IPS होऊ झाल्यानंतर चांगलं काम होऊ द्या तुमच्या हातून. बघा मित्रांनो, हसणं म्हणजे एक जगणं काहीच नाही. बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे. बघा मित्रांनो, आता चाललेली आहे. आमचा सुमित पण चालले आहे. सुमित आता बोर झाले झाले बोर झालेले आहे. हा.